परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त असलेली संघटना परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष विशाल भगवानराव भदरगे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रातील कष्टकरी कामगार, संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतमजूर, शेतकरी, घरेलू कामगार, महिला भगिनी यांच्या संवैधानिक न्याय हक्कासाठी महाराष्ट्र शासन नोंदणीकृत परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य या लढवय्या संघटनेची स्थापना केली आणि आज एकाच वर्षात संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेल्या या संघटनेचा प्रथम वर्धापन दिन नाशिकच्या कामगार कल्याण भवन, जिजामाता शाळेजवळ, सातपूर, नाशिक येथे संपन्न झाला. या प्रसंगी माजी न्यायाधीश BN वाघ यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संघटनेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्रभरातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक विशाल भगवानराव भदरगे यांचा देखील सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या विशेष उपस्थिती आणि प्रमुख पाहुण्यांमध्ये अशोक डोंगरे, सहसंचालक, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, तसेच अजय निकम, कामगार कल्याण निरीक्षक अधिक नाशिक यांच्यासह संजय सुखदेव घोडके, General Secretary, Mahindra and Mahindra and Employees Union, Satpur, Nashik व अशोक तांबे, संचालक, जगदंबा रोड लाईन्स, सोमनाथ मधुकर रसाळ, तुषार युवराज हजारे, संचालक, मधुलक्ष्मी बिल्डर अँड डेव्हलपर आणि महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रभारी विदर्भ कौस्तुभ राणे, नाशिक जिल्हा अध्यक्ष वैशालीताई सोनवणे, जिल्हा महासचिव माधव यशवंते, जिल्हा उपाध्यक्ष मेजर देवाजी शेळके, जिल्हा सचिव दिलीपराव वाघ, जिल्हा उपाध्यक्ष शहर मनोज दादा जगताप, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक कापडणे, नांदगाव तालुका अध्यक्ष कविताताई पाटील, चांदवड महिला अध्यक्ष उषाताई सोनवणे, मनमाड शहर अध्यक्ष शीतल शेळके, धुळे प्रभारी प्रसाद सोनवणे, बागलाण तालुका अध्यक्ष बाळासाहेब खेर यांच्यासह भगवान गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, बाबासाहेब गवई, भारत साळवे, विलास भदरगे, प्रदीप शिंदे, रवी खरात, विष्णू मोरे, सुरेश साळवे, अचित प्रधान, गौतम कापुरे, वाल्मिक गांडबासे, हनुमान पेटकर यांच्यासह परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे सर्व महत्त्वपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले.
या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काजल बाविस्कर यांनी केले, तर आभार प्रदर्शन नाशिक जिल्हा अध्यक्षा सौ वैशालीताई सोनवणे यांनी मानले.
तर सर्व जिल्ह्यातून आम्ही विरोध करणार आहोत. जे जे जनतेच्या हक्कासाठी आहे, जे जे जनतेच्या न्यायासाठी आहे, ते निश्चितच जनतेला मिळालं पाहिजे आणि ते मिळत नाही म्हणून आमच्यासारख्या संघटना त्याच्यामध्ये काम करतात. पण सरकार काय करतंय, तर हे असे अध्यादेश आणून आमच्यासारख्या संघटनांचा, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचं काम करतंय. पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शासनाला सांगू इच्छितो, सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही कितीही आवाज दाबण्याचं काम केलं तरी आम्ही सर्वसामान्यांसाठी आवाज उठवण्याचं काम हे दिवस आणि रात्र करू. हे शब्द मी तुम्हाला देतो. निश्चित आपण सगळे आलात, मार्गदर्शन ऐकलं. पुढचा कार्यक्रम 1 मे कामगार दिनाचा असून आपल्या सगळ्यांना सर आमंत्रण दिलं जाईल आणि परिवर्तन कामगार सेनेच्या या पहिल्या वर्धापन दिनाला आपण सगळ्यांनी जी उपस्थिती दर्शवली. मी आता वेळ जास्त झाला म्हणून बोलत नाही. आता 1 तारीख जवळच आहे, तर 1 तारखेला बोलणारच आहोत आपण. या परिवर्तन कामगार सेनेच्या वर्धापन दिनासाठी जे जे कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, अगदी आमचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष कौस्तुभजी राणे साहेब ते कालपासून येऊन बसले. परिवर्तन कामगार सेनेच्या आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष श्रीमती वैशालीताई सोनवणे, तसेच जिल्हा महासचिव माधवजी यशवंते साहेब, जिल्हा उपाध्यक्ष देवाजी शेळके तथा जिल्हा उपाध्यक्ष मनोजदादा जगताप, जिल्हा सचिव दिलीपराव वाघ, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक भाऊ कापडणे, बागलाण तालुका अध्यक्ष बाळासाहेब खरे, नांदगाव तालुका अध्यक्ष महिला आघाडीचे आमच्या कविताताई पाटील, नांदगावच्या आपलं चांदवडच्या महिला अध्यक्ष उषाताई सोनवणे, वैद्यकीय कक्ष आघाडीच्या उत्तर महाराष्ट्राच्या प्रमुख आणि ज्या गेल्या 3-4 तासापासून सारखं तुम्हाला प्रबोधन करताय अशा आमच्या काजलताई बाविस्कर या आणि आपले सर्व साथीदार, आपण निश्चित मोठ्या पद्धतीनं हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आमचे संघटनेचे पदाधिकारी श्री बाळासाहेब भालेराव, बाबासाहेब गवळी, त्यानंतर बाळासाहेब शिंदे, बरेचसे कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक आणि समर्थक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. निश्चित सर्व कमिटीचे ज्यांनी ज्यांनी अक्षरशः रात्री 2 वाजेपर्यंत आमच्या काही तरुण कार्यकर्त्यांनी झेंडे लावायचं काम केले संघटनेचे, ते आमचे भारत भाऊ साळवे आणि विष्णू मोरे. हा जो प्रवाह आहे तरुणांचा, जो कामगार संघटनेबरोबरच
व्यवस्थेमध्ये कुठली सामाजिक व्यवस्था आहे? जातीपातीची. अरे जाती कुठे काही दिसत तर नाही, आमच्या कपाळावर काही लिहिलेलं तर नाही की हा मराठा आहे, हा जाट आहे, हा कोळी आहे, हा माळी आहे, पण आहे. तर जाती जे आहे ते पशुमध्ये होऊ शकतात. कुत्रा आहे, मांजर आहे, गाय आहे, बैल आहे, घोडा आहे, पशुमध्ये आहे ना. तेव्हा त्यांचे आकार कसे आहेत, पण आपल्यामध्ये माणसामध्ये जाती कशा, आपण कधी विचार केला नाही केला. हे विचार केला पाहिजे. ज्या अर्थी माणसामध्ये जाती आहे त्या अर्थी आपण पशु आहोत. आणि महात्मा फुले यांनी त्यांच्या गुलामगिरी पुस्तकात लिहिलेलं आहे प्रस्तावनेमध्ये, काय लिहिलं की ब्राह्मणांनी त्यांच्या स्वार्थासाठी ह्या जाती निर्माण केल्या आणि हे लोक आपसात एकत्र येऊ नये, बहुजनांचे शूद्र आणि शूद्र म्हटलेलं आहे त्यांनी, हे एकत्र येऊ नये म्हणून त्यांच्यामध्ये द्वेषाची भावना निर्माण केली.
25 रोजी परिवर्तन कामगार संघटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. परिवर्तन कामगार संघटनेचे आज वर्धापन दिनानिमित्त सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. विशाल सरांनी जो वसा हाती घेतला आहे सर्वसाधारण जनतेचा, कष्टकरी शेतमजूर आणि कामगार लोकांचा जीवनात परिवर्तन करण्याचा, त्यासाठी सर्व आपण संघटित असंघटित सर्व पदाधिकाऱ्यांनी सरांना साथ देऊन त्यांनी घेतलेला जो वसा आहे तो आपण पुढच्या दुसऱ्या वर्षी जे वर्धापन दिन येईल तोपर्यंत खूप पुढे घेऊन जायचा आहे. सर्वसाधारण
विश्वाला शांती समतेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, संत कबीर, संत रोहिदास महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, बहुजनांचे राजे, रयतेचे
सन्माननीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री DN वाघ साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री विशाल गदरके साहेब, संस्थापक अध्यक्ष, परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य, माननीय श्री अशोक डोंगरे साहेब, सहसंचालक, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य, महाराष्ट्र शासन, माननीय श्री अजय निकम साहेब, कामगार कल्याण निरीक्षक, नाशिक, प्रमुख पाहुणे माननीय श्री संजय सुखदेव घोडके साहेब, General Secretary, Mahindra Mahindra Employees Union, Satpur, माननीय श्री अशोक तांबे साहेब, संचालक, जगदंबा रोडलाईन्स, माननीय श्री सोमनाथ मधुकर रसाळ साहेब, मधुलक्ष्मी बिल्डर अँड डेव्हलपर, माननीय श्री तुषार युवराज हजारे साहेब.